Hello everyone, Chalk and Duster Update या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षक मित्रांनो, शिक्षकांसाठी प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया सुरू. हे कोणाकरिता आहे ते पाहूया सविस्तर. जे शिक्षक ऑलरेडी जॉबवर आहेत त्यांचे बदली पोर्टलचा पोर्टल सुरू झालेला आहे. त्याकरिता चौदा जुलैपर्यंत ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सविस्तर जाणून घेऊया. आपण जर तत्पूर्वी नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. शालेय शिक्षण विभागाच्या विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत शिक्षकांच्या बदल्यांच्या प्रक्रियेतील महत्त्वाचा टप्पा म्हणून प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा बारा जुलैपासून सुरू झाली आहे. ही सुविधा चौदा जुलैपर्यंत उपलब्ध असून पात्र शिक्षकांनी याच कालावधीत आपल्या प्राधान्यक्रमाचा अर्ज पोर्टलवर सादर करणे आवश्यक आहे. या प्रक्रियेअंतर्गत कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीस शाळांचे प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे. संबंधित पोर्टलवर आज संध्याकाळपर्यंत जिल्हानिहाय रिक्त पदांची यादी अपलोड करण्यात येणार आहे. हे यादी पाहून शिक्षकांनी योग्य वैयक्तिक निर्णय घेऊन प्राधान्यक्रम निश्चित करावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. प्राधान्यक्रम भरताना शिक्षकांनी आपली पात्रता, रिक्त पदांची माहिती आणि भविष्यातील बदली धोरण लक्षात घेऊनच निर्णय घ्यावा. वरील प्रक्रिया ही फक्त मार्गदर्शनपर असून अंतिम निर्णय घेण्यापूर्वी संबंधित शासन निर्णयाचा अभ्यास करणे अत्यावश्यक आहे. विशेष संवर्ग भाग एक मधील शिक्षकांसाठी बदली प्रक्रियेचा हा निर्णायक टप्पा. नियोजित वेळेत प्राधान्यक्रम न भरल्यास संधी गमावण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित शिक्षकांनी वेळ न दवडता पोर्टलवर आपली प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन शिक्षण विभागाकडून करण्यात आले आहे. बदली पात्र नसलेल्या शिक्षकांनी कितीही पर्याय भरले तरी चालतील, मात्र बदली पात्र शिक्षक किंवा अवघड क्षेत्रातील पदामध्ये येणाऱ्यांनी जास्तीत जास्त प्राधान्यक्रम भरावेत, अन्यथा वरील टप्प्यात इतरत्र बदली होऊ शकते. ही अंतिम वेळ असून यानंतर कोणत्याही संवर्गासाठी. असेच नवनवीन अपडेट पाहण्याकरिता आपल्या Chalk and Duster Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.